नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अद्वैत चांदेकर हा पोलीस स्टेशनमध्ये असतो. मीडियावाले तिथे आलेले असतात. मीडियावाले हवालदार साहेबांना म्हणतात की आम्हाला आतमध्ये जाऊ द्या, अद्वैत चांदेकर यांच्याशी बोलू द्या, नक्की सर्व काय झालं आहे याबद्दल आम्हाला खुलासा करायचा आहे. अद्वैत चांदेकर यांना अटक कशामुळे झाली आहेत असे नाना ते प्रश्न त्यांना विचारले जात असतात. त्यातील रिपोर्टर म्हणतो की साहेब, आम्ही तर असं ऐकलं होतं की चांदेकर जे काही व्यापार करतात ते खोट्या हिऱ्यांचा व्यापार करत होतात, हे खरं आहे का? त्यांच्या कामामध्ये आत्तापर्यंत ट्रान्सपरन्सी होती, परंतु आता त्यांनी अफरातफरी केली आहे. लोकांमध्ये भलतीच चर्चा सुरू होते. इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा, तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे, परंतु याबद्दल आणखी काय माहिती आहे ती आम्ही नाही देऊ शकत, असे बोलून इन्स्पेक्टर साहेब तिथून निघून गेलेले असतात. मीडिया पूर्णपणे त्यांच्या मागे लागते प्रश्न विचारण्यासाठी, अगदी त्यांना भंडावून सोडतात. इन्स्पेक्टर साहेब आता घाईने तिथून निघून गेलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब निघून गेल्यानंतर सरोज आणि कला या दोघी बाहेर आलेले असतात. रिपोर्टर लोक त्यांना घेरतात, बघतात आणि म्हणतात की मॅडम आणि अद्वैत चांदेकर यांच्या आई आल्या वाटतं, असा प्रश्न विचारण्यासाठी सर्व रिपोर्टरवाले समोर आलेले असतात. सरोज आणि कला यांना प्रश्न विचारतात की हा सगळा जो काही प्रकार घडला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता? आता सरोजला विचारलं जाते की सरोज मॅडम, तुम्ही चांदेकर म्हणजे हे घराचे मुख्य आहात, ठीक आहे. आता एका रिपोर्टर विचारते की मोठ्या डीलमध्ये अफरातफर होणं आणि चांदेकरांचं आत्तापर्यंत नावाला काळीमा फासल्यासारखं झालं आहे, तुम्हाला काय वाटतं आहे, असे भलते सलते प्रश्न सरोजला विचारत असतात. सरोज आणि कला टेन्शनमध्ये आलेले असतात. दुसरा रिपोर्टर सरोजला म्हणतो की मॅडम, आता इतका मोठा जर काही प्रकरण झालेलं आहे त्यापासून तुम्ही लांब नाही पळू शकत. लोकांची नजर ही 100% तुमच्यावरती आहे, लोकांच्या विश्वासाला तडा बसला आहे आणि सर्वसामान्यांची नजरसुद्धा तुमच्यावरती आहे. आता तुमचं मार्केट डाऊन होणार आहे. रिपोर्टर कलाला प्रश्न विचारायला सुरू करतात की कला मॅडम, तुम्ही 1 ग्रॅम सोन्याचे जे काही डिझाईन्स बनवले होते तर ते आता थांबवलेत का? लोकांच्या विश्वासाला त्यांच्याबद्दल विचार करून जो घाट घातला होता तो आता तुम्ही लोकांना फसवाल असं वाटलं नव्हतं. सर्वसामान्य आता तुमच्यावरती विश्वास ठेवतील का? त्यांना भीती वाटते. आता रिपोर्टर कलाला विचारतात, सारखं सारखं नको ते प्रश्न विचारतात. तुम्ही लोकांची फसवणूक करू शकता, आतापर्यंत असं कित्येक लोकांना फसवलं असेल, असे नानाविध आरोप हे कलावरती केले जातात. कला आणि सरोज या दोघी तिथे असतात. चांदेकरांवरती देखील खूप सारे आरोप आहे. कला आणि सरोज शांत असतात. हे सगळे प्रश्न विचारल्यानंतर त्या दोघी टेन्शनमध्ये आलेले असतात आणि त्या काही बोलत नाहीत. लोक रिपोर्टर हे थांबतच नसतात. सतत अगदी प्रश्नांचा भडीमार त्यांचा सुरूच असतो. तुम्ही कधीपासून सुरू केलं आहे लोकांना फसवणं? आम्ही आत्तापर्यंत ऐकलं होतं की तुमच्या कामामध्ये ट्रान्सपरन्सी आहे, कुठे गेली ती ट्रान्सपरन्सी? तुम्ही शांत बसू शकत नाही मॅडम, उत्तर द्या, आम्हाला उत्तर हवं आहे. सरोज मॅडम, हे बघा, तुम्ही जे काही आरोप आमच्यावरती करतायत ना ते खोटे आहेत, असं सरोज उत्तर देते. आणि काही नाही, तपास लागला तर सर्व काही खरं लवकरच तुमच्यासमोर येणार आहे.
आता रिपोर्टर दुसऱ्यांदा म्हणते की हे बघा मॅडम, अजून एक प्रश्न आम्हाला विचारायचा आहे. कला पुढे येते आणि कला म्हणते की हे बघा प्लीज, याबद्दल अजून काही माहिती मिळू शकणार नाही, त्यामुळे शांत राहा. कला निघून जाण्याचा प्रयत्न करते. रिपोर्टर हे बघा मॅडम, उत्तर आत्ताच द्यावं लागेल, काहीतरी सांगून जा असं म्हणत असतात, ओरडत असतात. सरोज गाडीमध्ये बसते आणि कला निघून गेल्यानंतर दुसऱ्या रिपोर्टरला तिथे माहिती घेण्यासाठी लेडीज रिपोर्टर आहे का हे विचारत असतात. माहिती मिळाली की नाही, चांदेकरांच्या घरी जाऊन आपल्याला नक्की काहीतरी माहिती मिळू शकते, सगळे रिपोर्टर असं म्हणत असतात. त्यामुळे ते चाललेले असतात. चांदेकरांच्या ऑफीसमधे आलेले असतात. राहुल त्यांना बघून म्हणतो, साहेब तुम्ही इथे? इन्स्पेक्टर साहेब राहुलला म्हणतात, मिस्टर राहुल, बरं झालं तुम्ही इथेच भेटलात ते. जर एखादी व्यक्ती येथे असेल तर मलाही चेकिंग तपासणी करण्यामध्ये चौकशीमध्ये मदतच होईल. मिस्टर राहुल, काही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आहेत. खरेदी केलेली मालाचे बिल, रिसीट आणि हिऱ्यांची अफरातफर झालीच कशी त्याबद्दलची बिलं आम्हाला ऑफीसमधे चेक करायची आहेत. आता राहुलने तर पूर्णपणे तयारी केलेली असते. तो खुश होऊन म्हणतो की हो हो इन्स्पेक्टर साहेब, चेक करू शकता, you don't worry, we have everything, you can check anything you want असं तो म्हणतो. त्यानंतर एंट्री आणि एक्झिट सर्व नोंदी आम्ही ठेवतो, तेही तुम्ही चेक करू शकता असं तो म्हणतो. चहा कॉफी वगैरे हवे आहे का असं तो त्यांना लालच देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर सरोज आणि कलाही तिथे आलेली असते, त्या दोघी त्यांना सपोर्ट करतात. आता राहुल ते सगळे गेल्यानंतर कॅबिनमध्ये येतो, फाईल आहेत का ते चेक करतो, सर्व नोंदी फाईल्स वगैरे पाहून घेतो. जे मेन रिपोर्ट आहेत ना ते पुरावा बिल आहे, हिऱ्यांचं बिल गायब झालेलं असतं. त्या फाईल्समध्ये इन्स्पेक्टर साहेबांच्या हातामध्ये देऊन राहुल म्हणतो, हे बघा तुम्हाला आणखीनच माहिती हाती लागलेली आहे, कोणते रिपोर्ट वगैरे माहितीचं जर तुम्ही मला लगेच सांगा, तुम्हाला मी सर्व इन्फॉर्मेशन देतो असं तो म्हणतो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात नाही नाही, आमच्या पद्धतीने आम्ही चेक करू. त्यानंतर राहुल म्हणतो ओके thank you साहेब. सर्व फाईल चेक करतात इन्स्पेक्टर आणि त्यांना जी मेन रिसीट असते हिऱ्यांची देवाणघेवाण केलेली ती रिसीट त्यामध्ये नसते. ऑलरेडी राहुलने ती लंपास केलेली असते. आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की यार ती मेन रिसीट नाही आहे हिऱ्यांची देवाणघेवाण केलेली. हे ऐकून कला आणि सरोजांना धक्का बसतो. कला म्हणते अहो सर नीट चेक करा ना एकदा, कारण रिसीट असेल, रिसीटशिवाय आम्ही कोणतंही काम करत नाही. सरोजसुद्धा म्हणते की हे सर्व रिसीट अगोदर चेक होतात, कन्साइनमेंट 3-4 वेळा चेक होते आणि त्यानंतरच आम्ही ऑर्डर डिलिव्हर करतो, याशिवाय बिझनेससुद्धा आम्ही करत नाही. राहुल म्हणतो हो ना, हो हो, अजिबात अजिबात नाही आहे, सर्व काही आम्ही व्यवस्थित केलेलं आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो नक्कीच काहीतरी गडबड आहे, रिसीट यामधून गायब झालेली आहे, ती रिसीट सापडत नाही आहे, याचा अर्थ हा होतो. सरोज म्हणते हो ना इन्स्पेक्टर साहेब, मलासुद्धा तोच विचार मनात येतो आहे, कोणीतरी ही रिसीट गायब केलेली आहे. इन्स्पेक्टर साहेब कला मॅडमला म्हणतात की हे बघा, याचा अर्थ आता होतो की तुम्ही जे काही दागिने बनवले त्यासाठी खरे हिरे तुम्ही वापरलेच नाहीत, हाच पुरावा आम्ही शोधत होतो. हे ऐकून आता कलाला धक्काच बसतो, कारण मेन रिसीट गायब कशी झाली याचं टेन्शन तर असतंच आणि अद्वैतवरचा गुन्हा आता गडद होऊ लागलेला असतो. असं सर्व काही टेन्शन त्यांना आलेलं असतं आणि सरोज तर ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये असते. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. व्हिडिओ आवडलेच तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Saroj आणि कला या दोघींनाही आता त्या रिसीटचं टेन्शन आलेलं असतं. पोलीस तर ऑफीसमध्ये येऊन सर्व पुरावे शोधत असतात. त्यांना त्यामध्ये हिऱ्यांची देवाणघेवाण झालेली रिसीट मिळालेली नसते. तर कला आणि सरोज या दोघीही आता सज्ज झालेल्या आहेत. ती रिसीट कला कशी मिळवणार आहे आणि सरोज देखील तिला हेल्प करणार आहे. तर पुढे ते आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. दुसरीकडे आबांनी कमिशनरला फोन लावलेला असतो. आबा म्हणतात की मी आबा चांदेकर बोलतोय, माझ्या नातवाला अटक झाली, ही बातमी तुमच्यापर्यंत पोचलीच असेल ना? हे बघा, मी तुम्हाला विनंती करतोय साहेब, पूर्ण चौकशी झाल्याशिवाय तुम्ही माझ्या नातवावर म्हणजे अद्वैत चांदेकरवरती आरोप असा ठेवू नका. म्हणजे हे बघा, त्यासाठी हवं तर मी सगळं काही ऑफिस वगैरे जे काही आहे ते तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करू शकतो. तुमच्या परीने सगळा तपास तुम्ही करा, कोणीही मध्ये येणार नाही आणि भक्कम पुरावा मिळाल्यानंतर त्यानंतरच तुम्ही गुन्हेगार पकडा. उगाच संशयित म्हणून माझ्या नातवावरती तुम्ही असले आरोप करू नका आणि दमदाटीसुद्धा त्याला करू नका, अशी माझी विनंती आहे, असं आबांनी नातवाच्या काळजीपोटी कमिशनरला फोन करून सांगितलेलं असतं. कमिशनर म्हणतात की हे बघा आबासाहेब चांदेकर, तुमच्या विनंतीचा मी मान ठेवतो. हे बघा, समोरची पार्टी कोण आहे तुम्हाला सांगायची गरज नाही, ते सारडा आहेत. सारडांशी अख्खं पोलीस डिपार्टमेंटशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी ताबडतोब ॲक्शन घ्या असं सांगितलं आहे आणि तपासाला सुरुवात करा असा आदेश त्यांच्याकडून आम्हाला आला आहे. हे बघा, आमचासुद्धा विश्वास आहे की अद्वैत चांदेकर यांनी काही केलं नसेल याची खात्री तर आहेच, परंतु संशयिताला संशयीवरून अटक करण्याची मुभा तर आम्हाला आहेच. विश्वासावर कायदा चालत नसतो, त्यासाठी पुरावे द्यावे लागतात आणि ते पुरावे शोधून काढेपर्यंत तो